योगेश मोबाईल शॉपिंग धमाका ऑफर कोणताही मोबाईल खरेदी करा लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा दहा लाख आणि इतर बक्षिस भव्य लोन मिळवा फेब्रुवारीत फोन घ्या एप्रिल मध्ये हप्ता भरा महा एक्सचेंज ऑफर जुना फोन द्या नवीन फोन घ्या ऑनलाईन पेक्षा स्वस्त दरात बजाज फायनान्स शून्य टक्के डाऊन पेमेंट वर शून्य टक्के व्याज दर टी व्ही एस क्रेडिट सॅमसंग फायनान्स आमचा पत्ता वर्धन पान बाजार कुडाळ मोबाईल क्रमांक एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य सात शून्य एक शून्य एक संजय राऊत यांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येते यावरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही फक्त मनसे नाही तर दिलसे सो दिलसे ठाकरेंसोबत राज ठाकरेंसोबत युती करायला तयार आहोत मला वाटतं काल जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत झाली एका युट्यूब चॅनलसाठी त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी बोललो काय आणि लोकांनी अर्थ काढले काय त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेही राजकीय युती किंवा या संदर्भातला विषय नाही नंबर एक नंबर दोन या वेळेलाच उबटा गट एवढा डिस्परेट का झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे म्हणजे नवीन नातं जोडण्यासाठी डिस्परेट झालाय का आमची लोकांची असलेली नाती तोडण्यासाठी डेस्परेट झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये संपूर्णपणे शंका आहे आणि तिसरी महत्वाची गोष्ट रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत किंवा अजून दोन लोकांना पत्रकार परिषद घ्यायला लावायची आणि सांगायचं आम्ही सकारात्मक आहोत अशा रोजच्या पत्रकार परिषदेनी युती होऊ शकत नाही त्याच्यासाठी चार पावलं पुढे यावी लागतात जर तुम्हाला खरोखर युती करायची असते तर आतापर्यंत चार पावलं पुढे आले असते पण तशी कुठलीही गोष्ट नाही आणि हे अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची आता कुठलीही उभाटा बोलणी चालू नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची तर्फे मी हे अधिकृतपणे सांगतोय की ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची कुठलीही उभाटा बोलणी चालू नाही सध्या ना त्यांच्याकडनं आम्हाला कुठला प्रस्ताव आलेला आहे संदर्भात एवढं पॉझिटिव्हली ते पत्रकारांसोबत संवाद साधताय त्यामुळे कुठला तरी संवाद साधलाय का त्यांनी मनसे संवाद किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर त्यांनी आतापर्यंत कुठलाही संवाद जे काय आम्ही बघतोय ते संजय राऊतांच्या पत्रकार परिषदांमधूनच बघतोय किंवा अनिल परवांच्या पत्रकार परिषद मध्ये बघतोय आतापर्यंत कुठलाही ना पडद्या मागणं ना पडद्या पुढणं कुठलाही संवाद साधला गेलेला नाही मला हे इथे सांगाव असं वाटतं की दोन हजार चौदा होते किंवा दोन हजार सतरा जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक मातोश्रीवर पाठवले होते त्यावेळेला उद्धव ठाकरे त्यांना भेटले नाहीत पण आम्हाला युती करायची होती म्हणून आम्ही आमचा माणूस तिथे पाठवला होता मला असं वाटतं ही खरी पद्धत आहे नुसत्या सकाळच्या पत्रकार परिषदा घेऊन तुम्हाला आमच्या मनात शंका येते की नुसत्या पत्रकार परिषद घेऊन एक फक्त वातावरण निर्मिती करायची नवीन नाती जोडायची आहेत का आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत हा महत्वाचा प्रश्न उपस्थित होता की नवी नाती जोडायची आहे दुसऱ्यांबरोबर किंवा अन्य लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहे तर ही अन्य लोकांबरोबर असलेली तुमची नाती नेमकी कोणाबरोबर आहे ना आमची जी काही इतर पक्षांबरोबर नाती आहे ती आम्ही तुम्हाला माहिती लोकसभेमध्ये पण आम्ही पाठिंबा दिला होता विधानसभेला आमची चर्चा चालू होती चर्चा असफल झाली त्यामुळे त्याच्यात काही का काही नाहीये किंवा आम्ही काही लपवत पण नाहीये की आमची कोणाबरोबर नाती आहेत किंवा नाहीये पण ही मुद्दा एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं हे याच्या आधीही दोन वेळेला शिवसेना उभाटाने केलेलं आहे दोन हजार हजार के सतरालाही केलेलं आहे त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या वेळेला मला असं वाटतं रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युती होत नसतात ज्या वेळेला आम्हाला करायची होती मी उदाहरण म्हणून सांगतोय ज्या आम्हाला करायची होती त्यामुळे स्वतः सन्मान्य नंदगावकर यांना राजसाहेबांनी मातोश्रीवर पाठवलं होतं आणि युती होत असते किंवा चर्चा होत असते ती अशा प्रकारे होत असते पत्रकार परिषदा घेऊन होत नाही कुठे तुम्हाला जर खरोखर असेल तर चार पावलं पुढे आले असते नुसत्या चर्चा करून कसं काय होणार मी तुम्हाला सांगितलं ना पडद्याच्या मागून ना पडद्याच्या पुढून मला असं वाटतं एखादी स्टोरी लिहायची सवय जर ज्यांना झाली असेल तर त्या स्टोरी त्यांनी काय लिहावं हा त्यांचा विषय पण आमच्याकडनं आणि पक्षाकडनं स्पष्टपणे सांगतो की ना पडद्या आडून ना पडद्या पुढून कुठनही आम्हाला अजून त्यांच्याकडनं संपर्क झालेला नाही तुमचं देशपांडे तुमचं भाजप आणि शिंदे शिवसेनेशी नातं आहे मग ते राजकीय असेल मैत्री असेल भावनिक असेल हे तुम्ही मान्य करता आमच्या सगळ्यांबरोबर नातं आहे सगळ्या पक्षांबरोबर आहे साहेबांबरोबर पण आम्ही बोलतो आमचा विषय असा आहे की तुम्ही जेव्हा म्हणताय की आम्हाला मनसे बरोबर जायचं जायचंय आणि या सगळ्या गोष्टी करायच्या या करताना राज ठाकरेंनी सांगितलं की त्यांच्या विधानाचा जो अर्थ आहे तो प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने घेतला त्यांना तसं काही म्हणायचं नव्हतं महाराष्ट्राचं काही वेगळ्या विषयांवरही एकत्र येऊ शकतात वगैरे वगैरे आज हे तुम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून क्लिअर करू शकता का कि जे शीवसे ना यू टी मनते की जे शिवसेना युबीटी सारखं म्हणते की आम्ही सकारात्मक आहोत राज ठाकरेंचा एकूण प्रस्ताव किंवा राज ठाकरेंशी युती करण्यासाठी तर तसं काही जर प्रस्ताव किंवा तसं जर काही बोलणं झालं जा तर, तर शिवसेना युबीटीशी युती करण्यासाठी तुम्ही सकारात्मक आहात का मला असं वाटतं या तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही त्यांनी प्रस्ताव पाठवावा त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील सज्जनराव ज्या पद्धतीने सातत्याने सकारात्मक आहेत असं सांगतात आहे आता तुमच्याकडून काही यावेळी पुढाकार घेतला जाणार का मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार चौदाला त्यांनी आम्हाला फसवलं दोन हजार सतराला आम्ही फसव त्यांनी आम्हाला फसवलं आता पुन्हा दोनदा फसवल्यावर माणूस तिसऱ्यांदा नाही फसत जनरली आम्हाला अजूनपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव आला नाही जर त्यांनी दिला तर त्याच्यावर योग्य तो निर्णय राज घेतील आणि दोन भाऊ मिळून घेतील ना निर्णय रोज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन काय साध्य होणार आहे एक असलं तरी काल राज ठाकरेंची एक मुलाखत झाली जे आहे साहेबांनी सांगितले आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आपले ब्रँड संपवण्याचा कोण प्रयत्न करताय असं वाटतंय तुम्हाला मला वाटतं ते राजसाहेब बोलले तेच उत्तर देते दुसरीकडे आपण बघतोय पुण्याचं त्याच्यामध्ये तर पोलिसांची पण भूमिका संशयास्पद आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं शाहित चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका